आमचं बजेटच 5,000 आलतं.
तर फ्रेंड्स, आम्ही आलोय सध्या देवघर बघण्यासाठी, कारण देव खूप आमच्या कोपऱ्यामध्ये होते आहेत आणि मला ना देवपूजा करताना असं खूप असंही वाईट वाटायचं. म्हणून माझं पहिल्यापासून स्वप्न होतं की देवघर असं चांगलं मोठं घ्यायचं म्हणून. तर आता मी देवघर घेते आज पहिल्यांदा. म्हणजे बघतोय, रोहितचं चाललंय अजून प्राईजमध्ये कमी जास्त कमी जास्त चालेल. माझी इच्छा आहे की पाठीमागे स्वामींची मूर्ती असावी अशी, ती पण. तर असं घ्यायचं चाललंय. तर बघतोय सध्या तरी आम्ही डिझाईन, तुम्हाला पण सांगू घेतल्यानंतर नाही कोणती घेतोय आणि कोणती नाही. बघू शकता ही येडे सपना.
क्या म्हणती?
इकडे हाय कर, चल आमच्या व्लॉगमध्ये.
आणि तू माझा रील गिल टाकू नको बरं का, तुझी दादा मारन मला.
बघितलं का कशी आहे?
हे बघ माझं भूतासारखं अवतार आहे.
तर फ्रेंड्स, ही आहे बघा सपना पवार. बीडकर आहे ना तुम्ही? बीडकर आहे ना?
हे आम्ही बुलढाणा करे.
बुलढाण्याचे आहे बघा, बुलढाणा, वाशिम बुलढाणा त्या साईडला ना. मी आता जाणार आहे वाशिमला.
वाशिमला नाही, औरंगाबाद, संभाजीनगर.
संभाजीनगर. तर फ्रेंड्स, ही तिकडच्या आहे, म्हणजे आम्ही दोघी पण प्रॉपर पुण्याचं नाही, बरोबर ना? मी सातारकर, ही कुठली का?
असं म्हणलं जालना काय असं म्हणलं.
जालनाकर.
जालना कर.
जालन्याची आहे तू?
मग जालना आमचं गाव 25.
जालना बुलढाणा बरोबर. बुलढाणा, जालन्यातूनच बुलढाणा तयार झालाय ना?
हम्म.
Right right right.
Right right right.
तर फ्रेंड्स, हिने दिलेत आम्हाला ह्या चॉकलेट दोन. तर चला भेटूया आता थोड्या वेळाने. हां, सपना गेली. तर विषय असा आहे की देवघर, तर देवघर मी घेतलेलं आहे. आज संध्याकाळी आणायला जाणार आहे आम्ही. तर टोटल मला ते 6,000ला पडलं. बट ते ह्याचं नाही आहे, काय बोलते, प्लायवूडचं नाही आहे ते, आपलं भुसा असतो काहीतरी त्या त्या टाईप आहे. पण ते बोलले काय एवढं होत नाही डॅमेज वगैरे, म्हणजे लवकर डॅमेज होण्याचे फक्त हे असते जर आपण प्लायवूडचं नाही घेतलं तर. ते भुसा आणि काय भुसा म्हणतात, मला पण नाही माहीत एक्झॅक्टली काय असतं ते. त्यांनी बनवलं तर थोडंसं पटकन खराब होण्याची शक्यता असते. बट आपण जर पाणी वगैरे त्याच्यावरती नाही का सांडवलं बिंडवलं, ह्या अशा गोष्टी देवपूजा वगैरे करताना, तर ते खराब होतं पटकन. नाहीतर हे पण जाईन चांगलं 10-12 वर्ष म्हटलं तरी. आणि ठीक आहे, 5-6 हजार 10-12 वर्ष टिकणं, वस्तू टिकणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि टिकवलं तर जास्त पण जाईल. फक्त लिक्विड वगैरे स्प्रे करून पुसून घ्यायचं रुमालाने क्लीन करताना. तर तुम्हाला आता मी दाखवीन आल्यानंतर मीच घरी संध्याकाळी.
हा ना, मी खुश खुश खूप खुश आहे, कारण देव आमच्या कोपऱ्यामध्ये होते. तुम्हाला आता मी ह्या व्हिडिओमध्ये पण दाखवीन, भरपूर जणांनी बघितले पण असतील. मी कॉर्नरवरती देव ठेवायचे. पहिल्यापासून आल्यापासून मला असं वाटत होतं की देवघर घ्यावं घ्यावं. तर ए थांब ना, पुण्यामध्ये आल्यापासून माझी इच्छा होती की देवघर घ्यावं म्हणून, बट काय होत नव्हतं. पण आता मी घेतलेलं आहे एकदाचं आणि मला हवं तसंच घेतलेलं आहे. मी खूप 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 दिवसांपासून माझी इच्छा होती की असंच देवघर घ्यावं. मला डूरचं घ्यायचं होतं, पण जाऊ दे, आता सांगते पुढं तुम्हाला डूरचं का नाही घेतलं ती. आता संध्याकाळीच भेटूया. तर फ्रेंड्स, मी घरी आले, चेंज केले, म्हणजे फक्त शर्ट चेंज केली, कारण शर्ट नाही चेंज केला कारण धुवायचा होता म्हणून चेंज नाही केला. तर आता मी भिजलेली दिसते तुम्हाला, कारण स्वयंपाक वगैरे झाला, रोहित जेवला आहे, ते ताट तसंच आहे, म्हणजे ताटच म्हणते, तव्यात भाजी केलेली, कारण मी सँडविच खाल्लं त्यामुळे मला भूक नव्हती. आणि संध्याकाळचं मी थोडं कमीच खाते. आणि इकडं भांडी भिंडी घासलेत, काय बोलतात, अजून प्रॉपरली फ्रेश व्हायचंय मला, फक्त मी तोंडावरून पाणी मारले. आली तशी कामाला लागली होती. आता वाजलेत 9. मला डेलीच माझं सगळं काम उरकोस तर ना 9, 9:30, 9 नाही 9:30, 9:45 अशा वाजतात. तेव्हा कुठं मी जाऊन बसती, कंबर टेकवती, कंबर म्हणते पाठण टेकवती. तर मी तुम्हाला एक गुड न्यूज पण देणार आहे, पण ह्या व्लॉगमध्ये नाही, त्याच्यासाठी सेपरेट व्लॉग करणार आहे मी. म्हणजे गुड न्यूज तुमच्यासाठी नाही असणार आहे, ती माझ्यासाठी असणार आहे. पण म्हणजे तुम्हाला पण भारी वाटेल, कारण त्यावेळेस आपलं dailyvlog येतील. पण सांगते मी आता आली, मला ना डेली डेली सकाळी 6ला उठायचं, संध्याकाळी 9:45पर्यंत माझं काम चालूच असतं. आल्यानंतर मी एक थोडा वेळ 15-20 मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास बसते, त्यानंतर मग दुसरं काम, vlogging, editing, voice over, ह्या सगळ्या गोष्टी. मग झोपायचं 11-12 वाजता, सकाळ परत 6ला उठायचं. एवढाच वेळ मला रेस्ट करायला भेटतो. आणि भरपूर जणांना असं वाटतं की म्हणजे मला तुम्हाला ही गोष्ट शेअर करायची आहे की नाही का, म्हणजे मी आता अंगठी घेतली तर मला एका लेडीजची, म्हणजे मला त्यांनी फॉलो केलेलं होतं की कमेंट्स आली की नाही का, तुला फ्रूट्स घ्यायला पैसे आहेत पण सॉरी फ्रूट्स घ्यायला पैसे नाहीत पण अंगठी घ्यायला पैसे आहेत, असं तिने कमेंट्स केलेली. आणि थोडंसं मला वेगळं वाटलं, ती हसली वगैरे, तर मला वाटलं ती नाही का मला टॉन्ट मारते, म्हणून मी तिला कमेंट्स केली की आहे ना, मी तुमच्यागत नुसता मोबाईल नाही, म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, मी तुमच्यागत मोबाईल नाही चालवत, मला मी कष्ट पण करते तितकंच, त्यामुळं आता त्या कष्टाचं फळ मला आता भेटतंय. तर त्यावरती तिने मला रिप्लाय दिला की नाही का, तू आमच्या जीवावरतीच पैसे कमवते, आम्ही तुला बघतो, आम्ही तुला लाईक करतो म्हणून तू पैसे कमवते आणि आमच्या जीवावरतीच तू अंगठी घेतली. तर म्हणजे मी आहे ना मानते की म्हणजे 50% मी तुम्हाला पण तेवढंच ही देते की बाबा आज तुम्ही मला बघताय, आज तुम्ही मला लाईक करताय किंवा आज तुम्ही मला म्हणजे आता काही जणांनी पटणार नाही किंवा काही जणांना पटेन पण हे जी मी बोलतीये ते, आज तुम्ही मला बघताय, लाईक करता, माझे व्हिडिओ आवडीने बघता, तर त्यामागं तुमचं जेवढं प्रोत्साहन आहे मला तेवढंच माझं पण कष्ट आहे असं मला वाटतं. कारण मी प्रत्येक वेळेस असं बघते की बाबा आपण युनिक काय बनवीन, लोकांना काय आवडन. मी डेली माझं इन्स्टावरती पण जे व्लॉग असतात त्यावरती पण मी नेहमी हे सांगण्याचा प्रयत्न करते की बाबा नाही का मी कसं लोकांना हसवू शकन. म्हणजे मी जेव्हा vlogging चालू केली त्यावेळेस पण माझं एक हे होतं की ना माझ्या थ्रू लोकांना हसता आलं पाहिजे नाही का, म्हणजे लोकांना माझा व्हिडिओ बघून म्हणजे असं नाही का आपसुकच हसले पाहिजेत लोक, ह्या टाईप. म्हणजे मी स्वतःचा काय म्हणतात स्वतःची इज्जत घालवून vloggingमध्ये स्वतःचा अपमान करून माकडागत तोंड, डुकरागत तोंड असं तसं बोलून, असं नाही की स्वतःला नावं ठेवून मला काय बरं नाही वाटत. उलटं चार लोक हसतील आपल्या व्हिडिओमधून, त्यांना आनंद भेटेल. आणि मला अशा कमेंट्स पण येतात, दीदी तुझं व्लॉग बघून आहे ना आम्हाला मूड फ्रेश होतो. तर मला असं सांगायचं की जेवढं तुमचं म्हणजे मला सपोर्ट आहे 50% मी तुम्हाला पण तेवढीच किंमत देते की आज तुम्ही मला सपोर्ट करताय म्हणून मी आज इथं आहे. म्हणजे काही माझ्या घरातलं कुठलं सामान असू द्या किंवा स्वतःसाठी सोनं नाणं म्हणा, जे काही करते त्याच्यात तुमचं जितकं वाटा आहे तितकं मला असं वाटतं की माझं पण कष्ट आहे. आज सकाळी 6 वाजता उठते ते संध्याकाळी 9:45 वाजेपर्यंत ना माझं काम चालू असतं. म्हणजे असं नाही की फक्त vloggingचंच, घरामधल्या पण सगळ्या गोष्टी असतात, साफसफाई म्हणा, एडिटिंग, व्लॉग शूट करणं. आणि सध्या माझ्याकडे प्रमोशन वगैरे आता जास्त यायला लागले तर त्यांचं शूट असतं, ते शूट करून पळत पळत कामावर जायचं. आता आजचाच विषय घेतला तर आज मी ती 2 व्लॉग शूट करून एक एक निम्मा झालेला आणि एक त्यांनी थोडंसं चेंज करायला लावलं, ते शूट करून असे 3 व्लॉग शूट करून मी पळत पळत कामावरती गेले. कामावरती गेले तर तिथं काही खाल्लं नव्हतं काही, म्हणजे इथून जाताना तर असं असतं तिथं जाऊन मग चहा किंवा कुठं बिस्किट खायचं. म्हणजे चहा शक्यतो मी पितच नाही, पण कधीतरी की बाबा भूक सकनच होय ना मग चहा प्यावा, मग 1 वाजता जेवण करायचं डायरेक्ट असं. तर जेवढं मी जेवढं तुम्हाला मानते ना की तुमचा सपोर्ट आहे म्हणून तर आहेच, पण मी स्वतःच्या पण कष्टाला तेवढंच प्राधान्य देते. मी असं नाही म्हणणार की मी काय करत नाही. जर तुम्हाला समजू शकतंय की कितीही असेल माझ्या पाठीमागं, तर प्लीज तसं नका म्हणून, म्हणजे तसं कुणी गैरसमजच ठेवू नका. हा म्हणजे आता मला कशा लँग्वेजमध्ये मी तुम्हाला समजवू शकले नाही समजू शकले, काही जण समजून घेतील, काहींना नसेल समजलं कदाचित माझं बोलणं.
पण असं खरंच म्हणजे कोणी जर असं कोणाला असं वाटत असेल ना की यार चला हे माझ्या आम्ही सपोर्ट करतो म्हणून ही पुढं चालली आहे किंवा आम्ही लाईक करतो म्हणून हिला भेटलंय, हे असं खरंच चुकीचं आहे. आमचं पण तेवढंच कष्ट असतं त्यामागं आणि तुम्ही सपोर्ट करता ती पण गोष्ट आहे, पण असं खरंच गैरसमज करत जाऊ नका. कारण ज्यावेळेस तुम्ही पण या क्षेत्रात उतरचाल किंवा vlogging वगैरे ह्या त्या गोष्टी, उलट मी देवाचा आभार मानते की माझ्याकडे काम येतंय, उलट आलं पाहिजे आणखीन, असंच मी तर म्हणते. मी नेहमी स्वामींना असं म्हणत असते. म्हणजे मला असं कधी कधी चिडचिड होती नाही का, म्हणजे की हे करा ते करा ते करा, पण परत मी स्वतःला समजवते की आज काम आहे म्हणून माझ्याकडे चार पैसे येतात, जर कामच नाही आलं तर पैसे कुठून येणार, हा विचार मी करते. तर असं आहे. तर तुम्ही खरंच असा विचार नका करत जाऊ की आमच्यामुळंच यांचं घर चाललंय किंवा काय किंवा काय. तर बास झालं गप्पा, मला हे तुमच्याशी शेअर करायचं होतं. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आपलं देवघर येतंय, तर मस्त असं देवघर मी बनवून घेतलंय. तर चला आता रोहित गेलाय खाली, गाडी आली आहे ते आणण्यासाठी. तर चला, मी खूप खूप एक्सायटेड आहे. तर फायनली इकडं माझं देवघर घरामध्ये आलं होतं. तर पाहू शकता इकडं काहीसं असं होतं ते व्हाईट, म्हणजे व्हाईट कलर नाही आहे पूर्ण, ग्रे ग्रे थोडासा मिक्स आहे कलर. तर पूर्ण पण व्हाईट नाही, पूर्ण पण ग्रे नाही असंच म्हणेन. तर याचा प्रॉपरली व्हिडिओ मी व्हिडिओच्या शेवटी दाखवला आहे स्टेप बाय स्टेप, तर तुम्ही तिथे बघू शकताय. आणि याला अशी लाईट पण लागत आहे स्वामींची. आणि मी डोरचं घ्यायचं म्हणत होती पण रोहित नको बोलला, त्यामुळं ते कॅन्सल केलं आणि मग असं घेतलं. तर हाईट पण असं चालले होतं की 5 फूटच्या खालीच घ्यायची, पण 5.5 फूट आहे. तर म्हणजे रोहित म्हणत होता छोटंच घेऊया, बट मीच लय हट्ट केला की मला मोठं घ्यायचं आहे मोठं घ्यायचं आहे. पण हे जरा जास्त मोठं झालं, पण परफेक्ट आहे, बरोबर वाटत आहे घरामध्ये. 5.5 फूट भेटला आम्हाला. आणि आता सगळ्या डिटेल्स तर तुम्हाला सांगितल्याच आहेत. तर मी जाम खुश आहे की एकदाचं देवघर आलेलं आहे, पण अजून मी त्याच्यामध्ये देव ठेवलेले नाहीत, कारण थोडंसं सामान आणायचं आहे आणि त्यानंतरनी मग त्यामध्ये देव मी ठेवणार आहे, कारण अस्तर वगैरे आणावं लागेल, याची काळजी खूप घ्यावी लागणार आहे. पाणी सांडणं किंवा हळद कुंकू अशा गोष्टींपासून थोडंसं त्याला वाचवूनच ठेवावं लागणार आहे. त्यामुळंच पूर्ण तयारी करून त्यानंतरनीच त्यामध्ये मी देव मांडणार आहे, तोपर्यंत नाही. तर आम्ही देवघर सेट केलं आणि त्यानंतरनी मग म्हटलं थोडंसं खावं वगैरे, म्हणजे जेवण केलं होतं आम्ही देवघर यायच्या अगोदरच, पण थंड काहीतरी खावं म्हटलं. रोहितला गोळा खायची इच्छा होती म्हणून मग गोळा खाण्यासाठी गेलो. फ्रेंड्स, आत्ता आमचं सगळं झालं देवघर तर दाखवलं आहे तुम्हाला. तर आता आम्ही बाहेर चाललो होतो, तर ते कशासाठी, तर गोळा खाण्यासाठी चाललोय आता आम्ही बाहेर. चला.
तर इकडे तुम्ही पाहू शकताय, आता मी प्रॉपरली व्हिडिओ घेतला, त्या दिवशी नाही जमला मला घ्यायला, सकाळचा घेतला मी मॉर्निंगला. तर इकडे आपण पूजा वगैरे मांडू शकतो. उद्या लक्ष्मीव्रत जरी केलं किंवा काही आपल्याला मांडायचं असेल तर ते देवांच्या समोर असं मांडण्यासाठी हा हा आहे कप्पा, म्हणजे खूप छान आहे तो. त्यानंतर खाली आपलं काही सामान, देवाचा अगरबत्ती, धूप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि खाली पण दोन कप्पे आहेत, त्यामध्ये तुम्ही हवं ते ठेवू शकता. म्हणजे पाहू शकता हे दोन मोठे चांगले कप्पे आहेत दोन. त्यामध्ये आता मी तरी सध्या माझं प्रोडक्टच ठेवणार आहे जे प्रमोशनचे येतात ते. तर असं काही माझं देवघर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करत जा, कारण तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ अजून इतर जणांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.